चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया At Post Marathi like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी gaurav mankar. निवडणुकांची रणधुमाळी या मालिकेमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करतो. नगरपालिका नगरपंचायतीचा बिगुल वाजल्यानंतर आता सर्वांची प्रचाराची सुरुवात झालेली आहे. उमेदवार अर्ज दाखल केलेले आहेत आणि यामध्ये काही अशा घटना समोर येतात ज्यामुळं काही राजकारणाचं चित्र पालटतं, काही लोकांचे घराचे तुकडे होतात, परिवारामध्ये वाद येतो, तर काही लोक आपल्या परिवाराच्या स्वार्थासाठी वेगवेगळ्या पक्षांमध्ये जाऊन देखील काम करतात आणि तिकीट मिळून उमेदवारी करतात. परिवारामध्ये राजकारणामुळं परिवारामध्ये फूट पडण्याच्या घटना काही नव्या नाहीत नव्या नाहीत, परंतु अशा काही घटना वरच्या ले पातळीवर आपल्याला पाहायला मिळत होता, आता ते गावापर्यंत शिरलेलं आहेत. यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फक्त नगरसेवक पदासाठी कांद्री कन्हान कन्हान पिपरी कन्हान पिपरी या नगर परिषदेमध्ये मधील ही घटना आहे आणि या प नगर परिषदेमध्ये प्रभाग क्रमांक चार यामध्ये राजकीय एक घरांमध्ये राजकीय वातावरण शिरलं आणि त्या घराचे दोन तुकडे झालेले आहेत. हे कसं काय, तर या ठिकाणचे जे उमेदवार म्हणजे गतवेळी जे निवडणूक झालेली होती त्यावेळी शोभा गुंफा तिडके म्हणून एक उमेदवार होत्या, त्या काँग्रेसच्या होत्या आणि त्या निवडून आलेल्या होत्या काँग्रेसच्या तिकिटीवर. त्यांच्यासोबतच त्यांच्या सुनने देखील प्रचार केलेला होता, त्या देखील सामाजिक कार्यकर्त्याच होत्या. त्यांचा देखील समाजामध्ये त्यांचे वेगवेगळे कार्यक्रम तयार त्या ठिकाणी होत होते आणि त्यांची देखील सक्रियता राजकारणामध्ये वाढलेली होती. त्यांची देखील मनशा झाली होती की आपण पुढची निवडणूक लढावी. अशा परिस्थितीमध्ये आताची जी निवडणूक आहे त्यामध्ये काँग्रेस नेतृत्वानं त्यांना ज्या अगोदर त्यांच्या ज्या सासू निवडणुकीमध्ये अगोदर त्यांना तिकीट मिळाली होती, ज्या निवडून आलेल्या होत्या, सासूंना तिकीट न देता सुनेला तिकीट दिली. त्यामुळं सासूबाई नाराज झाल्या आणि सासूबाईंनी थेट राज्यमंत्री ॲडव्होकेट ashish jaiswal यांची भेट घेतली. शिंदे सेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि थेट सुनेच्याच विरोधामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला. आता सून काँग्रेसच्या तिकिटीवर नगरसेवक पदासाठी रिंगणात आहे आणि सासू या शिंदे सेनेमधून त्यांच्या तिकिटीवरून त्या सुनेच्याच विरोधामध्ये सासूबाई. अशा पद्धतीची निवडणूक, अशा पद्धतीची लढत या वार्डामध्ये, या प्रगा प्रभागामध्ये पाहायला मिळत आहेत. ही जी नगर नगर परिषद आहेत, kanhan पिपरी नगरपरिषद, त्यासोबतच कांद्री कन्हान ही देखील एक नगरपंचायत आहे जी नव्यानं निर्माण झालेली आहे. दोन्ही ठिकाणी निवडणुका आहेत. या निवडणुकीमध्ये आशिष जैस्वाल, सुनील केदार या दिग्गजांचं देखील लक्ष लागून आहेत. आशिष जैस्वाल हे स्वतः जातीनं लक्ष घालून आपले उमेदवार निवडून येतील का याची खात्री घेत आहेत. त्यासोबतच या ठिकाणी कुठली युती नाही, आघाडी नाही, सर्वच पक्ष स्वतंत्र लढत आहेत. सर्वच पक्षांनी आपापले उमेदवार दिलेले आहेत.
या ठिकाणी राजेंद्र शेंद शेंद्रे जे आहेत ते भाजपाकडून आहेत, चंद्रशेखर पडोळे काँग्रेसकडून आहेत, वरदराज पिल्ले शिंदे सेना, मनोहर पाठक राष्ट्रवादी अजित पवार गट, रुपेश मेश्राम बसपा, करुणा आष्टनकर करुणा आष्टनकर ज्या माजी नगराध्यक्ष आहेत त्यांना शिवसेनेने तिकीट नाकारली, त्यामुळे त्या आता नाराज होऊन देखील त्या अपक्ष उमेदवार लढत आहेत. त्याचप्रमाणे प्रहारकडून कॅप्टन सतीश बेलसरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून देखील मधुकर नागपुरे या ठिकाणी उभे आहेत. सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती मनोहर पाठक यांची आहेत. मनोहर पाठक हे भाजपाचे तसे जुने कार्यकर्ते, त्या ठिकाणी भाजप रुजवण्यामध्ये मनोहर पाठक यांचा महत्त्वाचा वाटा होता. मात्र भाजपांनी त्यांची एनव्ही तिकीट नाकारली आणि त्यांची तिकीट नाकारून राजेंद्र शेंद्रे यांना भाजपाची तिकीट मिळाली आहे. त्यामुळं पाठक यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आणि त्यांनी देखील निवडणूक लढण्याची तयारी दाखवली आणि ते देखील रिंगणात या ठिकाणी उभे आहेत. त्यामुळं एकंदरीतच आठ ते दहा पक्ष जे काही आहेत ते सर्वांनी या ठिकाणी आपापले उमेदवार दिलेले आहेत आणि सर्वच नेते आपली ताकद त्या ठिकाणी आजमावत आहेत. कन्हान या कन्हान पिपरी या नगर परिषदेमध्ये जवळपास दहा प्रभाग आणि वीस जागा आहेत. ओबीसी सर्वसाधारण गटासाठी ही नगरपंचायत नगराध्यक्षपद सुटलेलं आहे. यामुळे या प्रभागामध्ये गतवेळी भाजपाचे सहा नगरसेवक आलेले होते, काँग्रेसचे सात, शिवसेनेचे तीन आणि बसपाचा एक, अशा पद्धतीने नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले होते. त्यामुळं आता ही नगर परिषद कोण बाजी मारणार? ॲडव्होकेट आशिष जैस्वाल त्या ठिकाणी त्यांचं जे वर्चस्व आहे ते कायम ठेवणार का, की त्याला सुनील केदार गटाकडून छेद मिळणार का, की उद्धव ठाकरे गटाकडून काही तिथे कमाल दाखवता येईल का, अशा पद्धती एकंदरीत परिस्थिती आहे. त्याच पद्धतीने मनोहर पाठक जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटांकडून निवडणूक लढत आहेत ते देखील काही कमाल दाखवतात का, हे आता बघणं महत्त्वाचं आहे. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.